नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अतिवृष्टीमुळे घरं पडून 2 लाखांचं नुकसान, सुदैवानं जीवितहानी टळली. साखरी, तालुका गगनबावडा येथे सोमवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे साखरी येथील पांडुरंग संतू कोटकर यांचं राहतं घर पूर्णतः कोसळून मोठं नुकसान झालंय. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेवेळी घरात कुणीही नसल्यानं मोठी दुर्घटना टळली. मात्र घरातील प्रापंचिक साहित्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून प्राथमिक अंदाजानुसार अंदाजे 2 लाख रुपयांहून अधिक नुकसान झाल्याचं समजतं. घर कोसळल्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि कोटकर कुटुंबियांना मदतीचा हात दिला. सध्या कोटकर कुटुंब शेजाऱ्यांच्या घरी आश्रय घेत आहे. घटनेची माहिती मिळताच तलाठी प्रतीक खाडे, ग्रामसेवक एकनाथ चौगुले, कोतवाल नामदेव कुंभार आणि पोलीस पाटील कविता चौगुले यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान गगनबावडा तालुक्यातील मागील 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. परिणामी नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून काही भागात पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. स्थानिक प्रशासनाकडून तातडीच्या मदतीसाठी शासकीय अहवाल सादर करण्यात आला आहे, अशी माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.